पुराच्या पाण्याने वैकुंठधाम स्मशानभूमी गाळाने भरून गेली, पण व्हॉट्सअपच्या माध्यमातून गावात एक मेसेज गेला आणि गावकऱ्यांनी खोरे पाट्या घेऊन स्वच्छतेसाठी धाव घेतली. तब्बल 12 तासाच्या परिश्रमानंतर स्मशानभूमी पूर्ववत चकचकीत झाल्याचं चित्र माण तालुक्यातील आंधळी गावात पाहायला मिळालंय. याबाबत आंधळीचे सरपंच दादासाहेब काळे यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
मी श्री दादासाहेब जगन्नाथ काळे, लोकनियुक्त सरपंच आंधळी. आज या ठिकाणी मला खूप असं एक आनंददायी वातावरण वाटतं, कारण 24 मेला आंधळी गावामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा पाऊस झाला आणि त्या पावसाने एवढं रुद्र रूप घेतलं होतं की बाजूलाच आपल्या पाहताय आपण की माणगंगा नदी आहे. या नदीचं पूर्ण पाणी या मशानभूमीमध्ये घुसलं होतं आणि मशानभूमीमध्ये एक 4 फूट पाणी नदीचं होतं आणि त्या दरम्यान कंटिन्यू पाऊस सुरू होता. एक 6 इंचापेक्षा जास्त या मशानभूमीमध्ये गाळाचा थर आला होता आणि या गाळाच्या थरामध्ये लोकांना परत त्रास व्हायला लागला. एकतर पावसामुळे निघत नव्हतं, काम करायला संधी मिळत नव्हती. आमच्याच गावातील सर्व युवक एकत्र आले आणि आमच्या विकास पवारला मी सांगितले एक पोस्ट टाक, आपल्या ग्रामपंचायत आंधळी म्हणून आमचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपवरती एक पोस्ट टाकायला लावली की आपल्या मशानभूमीचा आज साफसफाई आपल्याला करायची. मग आमचे युवक स्वतःहून या ठिकाणी आले आणि त्यांनी पूर्ण सकाळी आम्ही 10 वाजता काम सुरू केलं होतं आणि संध्याकाळी 9 वाजेपर्यंत काम चालू होतं. सो मुलांनी सगळ्यांनी पाटी खोरं घम्याला घेऊन आलेली होती, त्यांनी स्वतः भरून बाहेर टाकलं सगळं. आणि आमच्या गावातलाच कार्यकर्ता रोहित नामदास व राहुल नामदास यांनी आम्हाला कॉम्प्रेसर दिला आणि त्या कॉम्प्रेसरच्या मदतीनं आम्ही पूर्णपणे धुवून काढलं. आणि यामध्ये काम करत असताना आमच्या गावचे माजी उपसरपंच अभिजित भोसले, विकास पवार, भगवान चव्हाण, दौलत चिखले, विकास शेंबडे, आमचे ग्रामपंचायतचे दोन्ही कर्मचारी सोमनाथ कुंभार असेल, नवनाथ नामदास असेल, तो तेजस खरात, असे खूप आमचे सगळं गावातील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन स्वतः कष्ट करून पूर्णपणे दिवसभर या ठिकाणी राब राब राबून त्यांनी इतकी चांगली मशानभूमी स्वच्छ केलेली आहे. या मशानभूमीमध्ये तुम्ही पाहताय की एखाद्या ठिकाणी गावात अंगण सुद्धा कोणाचं असं नसतं, पण इतकी स्वच्छ आणि सुंदर आमची मशानभूमी आहे. आणि या मशानभूमीमध्ये एकच उद्देश असतो आमचा की माणूस आयुष्यभर काम करत असतो, मर मर मरत असतो, राब राब राबत असतो आणि यासाठी आम्ही हाच ध्यास मनामध्ये घेऊन 2016 साली माझी मिसेस मीनाक्षी काळे जिल्हा परिषद सदस्य असताना ही मशानभूमी आम्ही उभारली गेली. या मशानभूमीचा लोकार्पण सोहळा आदरणीय दिवंगत नेते पतंगराव कदम साहेबांनी केला. तर पतंगराव कदम साहेब त्यावेळेसही मला म्हणले होते की दादा, माझ्या मतदारसंघात इतकी छान मी मशानभूमी अजून बांधली नाही, मी इतके दिवस मंत्री महोदय असताना. या मशानभूमीचं लोकार्पण सोहळा आदरणीय दिवंगत पतंगराव कदम साहेब असतील, आत्ताचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या हस्ते या मशानभूमीचा लोकार्पण सोहळा झाला आणि 2016 पासून ही मशानभूमी आज तागायत कार्यरत आहे. की आमचा एकच उद्देश यामध्ये होता की आयुष्यभर माणूस कष्ट करतो, आयुष्यभर माणूस झगडतो, पण किमान त्याला मेल्यानंतर तरी एका चांगल्या ठिकाणी चांगल्या मशानभूमीमध्ये त्याला शेवटचा विधी त्याचा व्हावा, ह्याच अनुषंगाने आम्ही ही मशानभूमी बांधली आणि ही मशानभूमी स्वच्छ ठेवण्याचं आज आम्ही ते काम करत असतो. त्याचबरोबर या ठिकाणी काम करत असताना याच गावचे विक्रमसिंह काळे, अजित बोडरे, विशाल काटकर, आडके आणि आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बापूराव काळे, अंकुश चव्हाण, त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी उपलब्ध असणारे आणि उपलब्ध नसणारे यांनी खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं, आम्हाला मदत केली आणि आमची प्रसिद्धी या सगळ्या कार्याची सागर शेमडे यांनी सर्व आमच्या ग्रुपवरती प्रसिद्धी करून आमचे बाळूमामा टीमचे अध्यक्ष तानाजी काळे यांनी इथं येऊन सगळ्यांना मार्गदर्शन केलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.